नमस्कार, मी swapnil patil आणि आपण वाचतोय रवींद्र ठाकूर लिखित धर्मयुद्ध ही कर्णाच्या जीवनावर आधारित कादंबरी. मित्रांनो, एक विनंती, आपण अजूनही माझं चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर विनंती आहे, आपण माझं चॅनल सबस्क्राईब करा आणि कादंबरीचा आनंद घ्या. चला आज वाचूयात पुढील भाग, भाग अठ्ठावीसावा. अल्पमती विकर्ण, कर्ण ओरडला, तू अल्पमती आहेस हेच खरं. पितामहांसारखे धर्म जाणणारे ज्ञानवृद्ध सभेत उपस्थित असताना तुला अक्कल पाजळायची गरज नाही. त्यांनी काय सांगितलं ते ऐकलंच ना? द्रौपदीनं पुन्हा पुन्हा विचारल्यानंतरही ते काहीच बोलत नाहीत. याचा अर्थ ती जिंकली गेली आहे असाच होतो. स्त्रीच्या आसवात एवढा विरघळलास? द्रौपदी युधिष्ठिराची संपत्ती आहे की नाही? दासी झालेल्या द्रौपदीला इथं खेचून आणणं हा धर्म की अधर्म याच तुझ्या शंका आहेत ना? मग ऐक तर, एका स्त्रीला एकच पती असावा हा आर्य धर्म आहे, परंतु तिला पाच पती आहेत, हा कुठला धर्म आहे? अरे, एकापेक्षा अधिक पुरुषांशी रममाण होणारी स्त्री वारांगणाच असते. अशी स्त्री सवस्त्र असली काय आणि विवस्त्र असली काय, त्याचं कोणालाच आश्चर्य वाटायला नको. द्यूताचं म्हणशील तर शकुनीनं जे काही जिंकलं आहे ते धर्मानं जिंकलं आहे. पितामह भीष्मांनी सांगितला तोच न्याय आहे. दासासोबत त्याची सर्व संपत्ती आणि स्त्री सुद्धा जिंकणाऱ्याच्या मालकीची होते. युधिष्ठिरानं तिला पणाला लावलं, यात आमचा काय दोष? नसते प्रश्न उपस्थित करणारे तुझ्यासारखे घरभेदे भाऊ म्हणजे दुर्योधनाच्या घराला लागलेली कसर आहे असंच म्हटलं पाहिजे. विकर्णाला निरुत्तर करून कर्ण आता पांडवांना अनुलक्षून बोलू लागला. दासांनी दासांसारखं राहावं हेच उत्तम. किरीट आणि राजवस्त्र धारण करून त्यांनी आमचा उपमर्द करू नये, परंतु त्यांना हे माहीत आहे असं दिसत नाही. प्रतिहारी, त्यांच्या अंगावरची राजवस्त्र आणि सुवर्ण किरीट काढून घे. प्रतिहारी जवळ येण्याच्या आत पांडवांनी आपापले किरीट उतरवून ठेवले. खांद्यावरची भरजरी उत्तरीय काढून किरीटांजवळ ठेवून दिली आणि ते पुन्हा तसेच खाली मान घालून बसून राहिले.
कौरवांच्या दासीलाही तोच न्याय लागू आहे, द्रौपदीकडे पाहत कर्ण म्हणाला. कर्णाचे ते शब्द ऐकताच द्रौपदी भयभीत झाली. खांद्यावरचं उत्तरीय घट्ट लपेटून घेत दीनपणे इकडे तिकडे पाहू लागली. दुःशासन, कर्ण म्हणाला, तुला भीमाची भीती बाळगायचं कारण नाही. तुझं रक्षण करायला मी समर्थ आहे. तिला म्हणावं, दास झालेल्या तुझ्या निर्वीर्य पतींचा त्याग करून तू आता दुसरे पती कर. अरे, द्रौपदी सारख्या स्त्रीला कुलस्त्री म्हणता येत नाही. एकापेक्षा अधिक पुरुषांशी रममाण होणारी स्त्री वारांगणात समजली जाते. हाच आर्यधर्म आहे. अरे, वारांगणा सवस्त्र असली काय आणि विवस्त्र असली काय, खेच ते वस्त्र. दुःशासनानं झटकन पुढे होऊन द्रौपदीचं वस्त्र धरलं, परंतु ते त्याच्या हाती आलं नाही. द्रौपदीनं आपल्या दोन्ही हातांनी ते घट्ट धरून ठेवलं होतं. द्रौपदी वस्त्र सोडत नाहीत असं पाहून बेभान झालेल्या दुःशासनानं खसकन तिच्या कटिवस्त्रालाच हात घातला. हा! सभाजनांच्या तोंडून दुःखद निश्वास बाहेर पडले. कित्येकांना ते पाहणं असह्य होऊन डोळे गच्च मिटून घेतले. नीच दुःशासन! सभागृह हादरून सोडणारी गर्जना झाली. ज्या हातानं तू माझ्या पत्नीचे केस ओढत तिला या द्यूतगृहात फरफटत आणलंस, ज्या हातानं तू तिच्या वस्त्राला स्पर्श केलास, तो तुझा हात मी कुंती पुत्र भीम तुझ्या धडापासून उखडून काढून कोल्ह्या कुत्र्यांपुढे टाकीन. तुझी छाती फोडून सिंहासारखं तुझं रक्त प्राशन करीन. ही माझी प्रतिज्ञा आहे. विस्तवासारखे लाल भडक झालेले डोळे गरगरा फिरवत भीमानं आपली प्रतिज्ञा पूर्ण केली. त्याचे उग्र डोळे आग ओकत होते. भिवयांची गर्द काळी धनुष्य कपाळात शिरली होती. सभाजनांच्या काळजाचा थरकाप झाला. भीमाची ती प्रतिज्ञा ऐकताच दुःशासनाच्या हातातलं बळ ओसरलं. शक्तिपात झाल्याप्रमाणे त्याचा हात नकळत मागे गेला. आणि आणि अरे नीच सुतपुत्रा, भीम पुढे म्हणाला, कौरवांच्या तुकड्यांवर जगणाऱ्या कुत्र्या, जिभेला आवर घाल, नाहीतर या गदेच्या प्रहारानं याच क्षणी तुझं मस्तक. हा, तोंड आवर भीम, तोंड आवर, दुर्योधन म्हणाला. आता तू कौरवांचा दास झाला आहेस हे कदापि विसरू नकोस. इथून पुढं दासासारखं वागायला शिक.
भीमाचा आवेश क्षणात ओसरला. असहाय्य होऊन त्यानं युधिष्ठिराकडे पाहिलं. तो स्थिर दृष्टीनं भीमाकडेच पाहत होता. नीच दुर्योधन, माझे पती कपटद्यूतात दास झाले म्हणून आम्ही निराधार झालो आहोत असं समजू नकोस. लवकरच ही वार्ता माझ्या भावांना आणि वडिलांना कळेल. ते आपलं प्रचंड सैन्य घेऊन हस्तिनापूरवर तुटून पडतील. माझा सखा द्वारकेचा राजा श्रीकृष्ण माझ्या या अपमानाचा सूड उगवल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही. द्विताचे हे फासे तुझ्यावरच उलटतील आणि आणि हस्तिनापूरची राख रांगोळी होईल हे पुरतं लक्षात ठेव. द्रौपदी तळतळाट करू लागली. <laughs> तुझ्या नपुंसक भावाचं कौतुक सांगू नकोस. दुःशासन, कौरवांच्या या दासीला अंतपुरात घेऊन जा. <laughs> खदा खदा हसत दुर्योधन म्हणाला, थांब दुःशासन, द्रौपदीचा प्रश्न अजूनही तसाच अनुत्तरित राहिला आहे. महामंत्री विदुर म्हणाले, उपस्थित सभाजन हो, थोडा विचार करा आणि आर्य धर्मानुसार त्या प्रश्नाचं उत्तर द्या. स्वतःला गमावून बसलेला माणूस दुसऱ्याला कसा पणाला लावू शकेल? द्रौपदी दासी झालेली नाही हे माझं स्पष्ट मत आहे. विदुराच्या बोलण्याकडे पूर्ण दुर्लक्ष करून दुःशासन पुन्हा द्रौपदीच्या अंगाला झोंबू लागला. त्यानं ढकलताच ती धाडकन जाऊन पडली, परंतु उठून उभं राहून तिनं पुन्हा तोच प्रश्न उपस्थित केला. सांगा पितामह, माझ्या प्रश्नाचं स्पष्ट उत्तर द्या. मी खरंच दासी झाली आहे की स्वतंत्र आहे ते मला सांगा. राजकन्ये, मान हलवत पितामह म्हणाले, धर्माची गती फार गहन आणि सूक्ष्म आहे. कधी कधी मोठमोठ्या ज्ञानी लोकांची मतीही त्यापुढे कुंठित होते. तू जिंकली गेली आहेस की नाही हे कदाचित युधिष्ठिरच सांगू शकेल. तो धर्म ज्ञाता आहे. ठीक आहे, दुर्योधन म्हणाला, युधिष्ठिरालाच सांगू दे, एवढं कशाला? द्रौपदीला पणाला लावायचा युधिष्ठिराला अधिकार नव्हता असं या चौघांना सांगू दे. या क्षणी मी तुला दास्यमुक्त करायला तयार आहे. नाहीच तर तो आमचा स्वामी नाही असं तू आणि त्याच्या भावांनी सांगावं. मी तुझ्यासोबत त्यांचीही मुक्तता करेन. बोल बोल भीमा, गाडाभर खाल्लं म्हणून आर्यधर्म कळण्या इतकी अक्कल येत नसते. <laughs> ए अर्जुना, चाल, मी तुलाही संधी देतो.
युधिष्ठिरासारख्या जुगारी भावाच्या दास्यातून मोकळा हो. अरे, द्युतात हरलेल्या माणसाशी त्याचे संबंधी लोक असंच वागतात. हा आमचा कोणी लागत नाही, त्याचं तुम्ही काय पाहिजे ते करा असं म्हणून ते सरळ कानावर हात ठेवतात. हे तुला माहित नाही का? <laughs> मी मी तुझ्या बायकोला दासी म्हटलं म्हणून एवढं वाईट वाटून घेऊ नकोस. एखादा माणूस जुगारात हरला, इतर जुगारी त्याच्या बायकोला ओढून नेतात हे तर सर्वांनाच माहित आहे. अरे, हा तर जुगारातला नियमच आहे. गदेचा प्रहार झाल्याप्रमाणे युधिष्ठिराचं मस्तक बधीर झालं होतं. वाचा नसलेल्या निष्प्राण पुतळ्याप्रमाणे तो अजूनही तसाच बसून होता. तो काही बोलणार आहे किंवा बोलण्याच्या मनस्थितीत आहे असंही वाटत नव्हतं. त्याची वाचा जणू कोणी काढूनच घेतली होती. युधिष्ठिराची ती अवस्था पाहून द्रौपदीच्या डोळ्यातली आग मावळली. त्याच्या भीरू स्वभावाची जाणीव होताच तिचं मन कणवेनं भरून आलं. दुर्योधनानं मोठाच पेच टाकला होता, परंतु कोणीही विचलित झालं नाही. परंतु त्या पेचातून कसं सुटावं हे न कळाल्यानं बावचळून गेलेला भीम म्हणाला, तो आमचा मोठा भाऊ नसता तर आम्ही हे सारं सहन केलंच नसतं. तो द्यूत हरला नसता तर माझ्या बायकोला स्पर्श करणारे तुझ्या भावाचे हात मी त्याच क्षणी उखडून फेकले असते. तो अजूनही आज्ञा देईल तर तुझ्या साऱ्या भावांसकट आत्ताच मी तुला ठार करीन, परंतु माझे हात धर्मानं बांधले आहेत. युधिष्ठिर स्वतःला जिंकलेला समजत असेल तर आम्हीही जिंकलो गेलो आहोत. थांब भीमा. अर्जुनानं भीमाला थांबवलं आणि दुर्योधनाकडे रोखून पाहत तो पुढे म्हणाला, त्याला द्रौपदीला पणाला लावायचा अधिकार होता की नाही हे मी निश्चयानं सांगू शकणार नाही, पण तेव्हा काय आणि आत्ता काय, तो आमचा मोठा भाऊच आहे आणि आम्ही सर्वजण त्याचे आज्ञांकित आहोत. स्वतःला हरण्यापूर्वी तो आम्हाला पणाला लावायला समर्थ होता, परंतु स्वतःला हरल्यानंतर तो कोणाचा स्वामी असणार? कोणाचाच नाही. म्हणजेच द्रौपदी जिंकली गेलेली नाही. साधू साधू. अर्जुनाच्या त्या बिनतोड युक्तिवादाला सभाजनांनी अनुमोदन दिलं.
वा वा, काय पण तर्कट लढवलंस अर्जुना. म्हणे द्रौपदी जिंकली गेलेली नाही. दुर्योधन हेटाळणीनं म्हणाला, धर्म निर्णय स्वीकारायला एवढी खळबळ कशाला? युधिष्ठिर जिंकला असता तर तोच धर्म ठरला असता आणि तो धर्म निर्णय आम्ही मान्य केला असता. वस्तुतः टाकलेला पेच विफल झालेला पाहून दुर्योधन खजील झाला होता. आवाजात शक्य तेवढं मार्दवानं तो द्रौपदीला म्हणाला, पाहिलंस राजकन्ये, युधिष्ठिर काहीच बोलत नाही. दासाची पत्नी ही दासीच असते, हाच धर्म निर्णय आहे. दास झालेल्या पतींचा त्याग करून कौरवांचा स्वीकार कर. आम्हाला प्रिय वाटेल असं वागणं हेच आता तुझं कर्तव्य आहे. तुझ्या षंढपतींना आता विसर. ते पाच होते तर आम्ही शंभर आहोत. तुझ्या सुखात काहीही उणीव राहणार नाही. चहू बाजूंनी तुझ्यावर प्रेमाचा वर्षावच होईल. असं म्हणत दुर्योधनानं अधोवस्त्र वर खेचलं आणि गज शुंढेसारखी आपली डावी मांडी उघडी करून तिच्यावर तळवा ठेवत तो म्हणाला, ये ये धण्याची डावी मांडी हेच तुझ्यासारख्या सुंदर दासीचं योग्य आसन आहे. पण नाही, तुला कदाचित संकोच वाटत असेल. दुःशासन, थांबलास का? कौरवांच्या या दाशीला विवस्त्र करून माझ्या मांडीवर आणून बसाव. पाहू दे तरी ही मदनाची सावळी तलवार म्यानातून बाहेर आल्यावर कशी दिसते ते. <laughs> नीच दुर्योधन! भीमाच्या त्या गर्जनेने पुन्हा एकदा अवघ सभागृह हादरलं. दुर्योधनानं केलेली ती निर्लज्जपणाची परिसीमा पाहताच भीमाचा क्रोध अनावर झाला होता. किरीट आणि उत्तरीय यासोबत बाजूला ठेवून दिलेली आपली लोह गदा उचलून घेत तो गरजला, कुलस्त्री समोर निर्लज्ज वर्तन करणाऱ्या अधम दुर्योधना, तू ही ऐक. जी मांडी तू उघडी करून दाखवलीस तिच्यावर माझ्या या गदेचा प्रहार बसेल. गदेच्या प्रहारांनी ठेचून मी तुला ठार मारेन. तुझं मस्तक मातीत घालून तुडवीन. माझ्या महाप्रतापी पूर्वजांची शपथ, माझ्या पित्याची शपथ, तुला आणि दुःशासनाला ठार केल्याशिवाय मला क्षणभरही शांतता लाभणार नाही.
अरे नीच सुपुत्रा, भीमाचे शब्द विरतात न विरतात तोच अर्जुनाचा धीरगंभीर आवाज सभागृहात घुमला. सुतपुत्रा, तू माझ्या प्रिय पत्नीला, द्रुपद राजाच्या कन्येला आणि महाप्रतापी धृष्टद्युम्नाच्या भगिनीला या द्यूत सभेत अपमानित केला आहेस. धर्मराज युधिष्ठिराच्या आज्ञेवरून युद्धभूमीत मी तुला ठार करीन कर्णा. कपट द्यूत खेळून धर्मराजाला आणि द्रौपदीला दुःख देणाऱ्या कुटील शकुनी, मी तुला ठार करीन. महाप्रतापी सहदेवानं आपली प्रतिज्ञा उच्चारली. सभागृहात चुळबुळ सुरू झाली. होय, हे कपट द्यूत आहे. हा शकुनीचा दृष्टावा आहे. रक्तपात होणार, भीषण रक्तपात. सभाजन आपसात बोलू लागले. हळूहळू ते आवाज ऐकू येण्यात ठळक झाले. मूर्ख दुर्योधन, तू एका प्राणघातक संकटाला आमंत्रण दिलं आहेस आणि कुरूंनाही विनाशाच्या गर्तेत लोटला आहेस. महामंत्री विदुर मोठमोठ्यानं बोलत होते. लवकरच तू पांडवांच्या क्रोधाला बळी पडशील. ते या गोष्टीचा सूड उगवल्याशिवाय राहणार नाहीत. क्षमा याचना कर, त्यांची क्षमा याचना कर. द्यूतात जिंकलेलं त्यांना परत कर आणि आणि त्यांना सन्मानानं इंद्रप्रस्थाला परत पाठव. महाराजा, तू गप्प का आहेस? तू तरी त्याला सांग. भीमानं केलेली प्रतिज्ञा ऐकलीस ना? हा थेरडा दासी पुत्र त्यांचीच बाजू घेणार आहे. दुर्योधन ओरडू लागला. कारण कारण तोही त्यांच्यासारखाच आहे. युधिष्ठिरानं द्रौपदीला पणाला लावताना तिचा कोणता सन्मान केला होता? मग मलाच का दोष देतोस? नवऱ्यालाच बायकोच्या अब्रूची किंमत नसेल तर तिथं दुसरे काय करणार? युधिष्ठिरा, युधिष्ठिरा, मला आज्ञा दे युधिष्ठिर, आत्ताच्या आत्ता या सर्वांचा निपात करून या अपमानाचा सूड घेतो. भीम गरजत होता. द्रौपदीला पणाला लावायचा युधिष्ठिरला अधिकारच नव्हता. द्रौपदी स्वतंत्र आहे. या शकुनीनच त्याला तसं करायला भाग पाडलं. तसं करताना युधिष्ठिर शकुनीचा दास होता. स्वामी आपल्या दासाला पाहिजे ती आज्ञा देऊ शकतो. हळूहळू एकच गोंधळ सुरू झाला. कोण काय बोलतो हे काहीच काहीच कळेना. भीम, भीम, तू पराक्रमी आहेस. तू बोलतो आहेस ते करून दाखवशील यात शंकाच नाही. पण माझा ऐक, यावेळी शांत राहा. द्रोणाचार्यस भीमाची समजूत घालत होते. ते पाहून कर्ण ओरडला, मित्र दुर्योधन, ते पहा तुझे कृतघ्न गुरु द्रोणाचार्य तुझ्या शत्रूचं कौतुक करीत आहेत. धन्यासमोर असं वागताना त्यांना लाज नाही वाटत?
कुंतीचा हात धरून महाराणी गांधारी द्यूतशाळेत येऊन पोचली. पोरांचे पराक्रम ऐकून तिचं काळीजच फाटलं होतं. धृतराष्ट्राच्या पायावर पडून ती पोरांना आवरायची विनवणी करू लागली. आणि आणि पुढे.